सावंतवाडी तालुक्यातील वेत्ये गावात आज एक थरारक प्रसंग घडला. गेल्या काही दिवसांपासून कलेश्वर मंदिराच्या ओहळात वास्तव्य करून असलेल्या तब्बल बारा फूट लांबीच्या महाकाय मगरीला वनविभागाच्या जलद कृती दलाने अखेर शिताफीने पकडलंय. ग्रामस्थांना अनेक दिवसांपासून या मगरीची धास्ती वाटत होती. सकाळी संध्याकाळी ओहळाच्या काठावर हालचाली दिसत असल्याने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिकांनी वनविभागाकडे वारंवार तक्रार करून मगरीला बंदोबस्त करण्याची मागणीही केली होती. रविवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास वनविभागाच्या जलद कृती दलाचे प्रमुख बबन रेडकर यांच्या नेतृत्वाखाली शुभम कळसुलकर, आनंद राणे आणि प्रथमेश गावडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. कौशल्य आणि धैर्य दाखवत त्यांनी ही महाकाय मगर जाळ्यात पकडली. या मोहिमेत वेत्ये सरपंच गुणाजी गावडे, जितेंद्र गावकर, बाळू गावकर, बाळू गावडे यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. मगरीला सुरक्षितपणे पकडल्यानंतर तिला वनविभागाने नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. यामुळे वेत्ये गावास आज मोठा दिलासा मिळाल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. वनविभागाच्या वेळेत झालेल्या कृतीमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. अशा मोहिमा म्हणजे वन्यजीव आणि माणूस यांच्यातील सहअस्तित्वाचं सुंदर उदाहरण आहे.
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.